नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चिकन दम बिर्याणी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी आपण घेतलेले आहेत बासमती तांदूळ. बासमती तांदूळ हे एक किलो घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला पहिल्यांदा तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यानंतर तांदूळ बुडतील इतकं पाणी आपल्याला त्यामध्ये घालून साधारण अर्धा तासासाठी ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला लागणार आहे हिरवा मसाला. हिरवा मसाला करण्यासाठी कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, कमी जास्त. हे असं मस्त बारीक वाटण करून घ्यायचं आहे. एक किलो चिकन घेतलेलं आहे. आता चिकनला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. यामध्ये दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा हळद वापरलेली आहे. आणि आता हे हिरवं वाटण आपण यामध्ये घालून सर्व एकजीव करून घेणार आहोत. यामध्ये साधारण मी दोन ते तीन चमचे दही वापरणार आहे. आवडत नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. आणि हाताने आता व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण पाण्यात भिजवून ठेवलेले तांदूळ काढून घेणार आहोत चाळणीवर. हे पहा, म्हणजे यातलं सर्व पाणी व्यवस्थित निघून जाणार आहे. आता चिकनसाठी लागणारा मसाला तयार करूयात. मोठे तीन ते चार कांदे उभे कापून भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी सुकं खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि मसाल्यासाठी कांदा भाजत असताना त्यामध्ये मीठ घालून छान ब्राऊन कलर होईपर्यंत कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. त्यानंतर सुकं खोबरं भाजून घेऊयात. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम खोबरं, लसूण बारीक करून घेतलेला आहे. भाजून घेतलेला कांदा त्यामध्ये घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. हे पहा, अशी छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तीन ते चार कांदे आपल्याला पातळ उभे असे चिरून घ्यायचे आहेत. आपल्याला तळलेला कांदा बनवायचा आहे. मस्त या पद्धतीने तळून घ्यायचा आहे. आता ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचा आहे. यानंतर हा मस्त तळून झालेला कांदाही आपला तयार आहे आणि हे वाटणही तयार झालेलं आहे. मोठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घेऊयात. त्यामध्ये हे वाटण घालून आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये घरी केलेला कांदा लसूण मसाला पाच ते सहा चमचे, लाल तिखट दोन ते तीन चमचे, चिकन मसाला दोन ते तीन चमचे घालून घेऊयात आणि अगदी छान याला तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला जितका छान परतून घेतो तितकंच हे चिकनही टेस्टी होते, त्यामुळे लक्षात ठेवा मसाला छान लाल होईपर्यंत परतून घ्या. त्यानंतर यामध्ये आता मॅरिनेट केलेले चिकनचे पीसेस घालून घेऊयात आणि यामध्ये पाणी न घालताच आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. दहा मिनिट आपल्याला हे तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. आता मोठ्या कढईमध्ये भरपूर पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये एक चमचा तूप, थोडंसं मीठ, तमालपत्र, एक दोन दालचिनी आणि लवंग घालायचे आहे आणि हे तांदूळ यामध्ये आता आपण शिजवून घेणार आहोत. पाणी उकळल्यानंतरच तांदूळ यामध्ये घालायचे आहेत. भात छान आता शिजायलाही लागलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे तांदूळ चाळणीवर काढून घ्यायचे आहेत. चिकनमध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, पंधरा ते वीस मिनिटांमध्येच झाकण ठेवून चिकनही छान शिजून तयार होतं. बिर्याणीला दम देण्यासाठी कोळसा गॅसवर गरम करून घ्यायचा आहे आणि आता मोठ्या पातेल्यामध्ये आपण भाताची लेयर लावणार आहोत. सर्वात प्रथम थोडंसं चिकन खाली सर्वात पहिल्या लेयरला घातलेलं आहे. यानंतर भाताची लेयर लावून घेऊयात. आता भाताची लेयर लावताना भात साधारण थंड झालेला असावा, म्हणजे याचे तुकडे होणार नाहीत. तर आता ही एक पहिली लेयर लावायची आहे. हे पहा, अगदी सावकाश भात या टोपामध्ये घालायचा आहे. थोडासा तळलेला कांदाही घालायचा आहे. यानंतर चिकनचे पीसेस घालूयात. याचबरोबर थोडी थोडी ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. असेच एकावर एक छान लेयर लावायचे आहे. मध्ये मध्ये या पद्धतीने ग्रेव्ही घातल्यामुळे बिर्याणी छान अशी सॉफ्ट राहणार, ती एकदम ड्राय होत नाही. फक्त चिकनचे पीसेस जर घातले आणि आपण ग्रेव्ही नाही त्यामध्ये घेतली तरी बिर्याणी नंतर थोड्या वेळानंतर ड्राय होऊ शकते. आणि ही बिर्याणी तुम्ही ज्या भांड्यामध्ये बनवणार आहात ते भांड जाड बुडाचं असावं, ही एक महत्त्वाची टीप आहे, जेणेकरून बिर्याणी खालच्या बाजूला किंवा तळाला करपणार नाही किंवा लागणार नाही. अशीच दुसरी लेयरही घालून झालेली आहे. त्यावर परत कांदा, कोथिंबीर आणि चिकन पीसेस घालूयात.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तुम्ही सर्वांनीच या चॅनलला अजूनपर्यंत भरपूर सपोर्ट केलेला आहे, इथून पुढेही असाच सपोर्ट करत राहा. तुमच्या कमेंट्स माझ्यापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. या पद्धतीने सर्व लेयर्स लावून झालेले आहेत आणि शेवटच्या लेयर नंतर आता आपण यामध्ये केशरी दूध किंवा थोडासा फूड कलर घालून घ्यायचा आहे. यामुळे अतिशय सुंदर बघू शकता तुम्ही कलर येतो बिर्याणीला. सर्वात शेवट तळलेला कांदा घातलेला आहे आणि परत एकदा कोथिंबीर घालायची आहे. आता ही सर्व तयारी झाल्यावर दुसऱ्या गॅसवर आपण लोखंडी तवा किंवा मोठा तवा ठेवायचा आहे, जेणेकरून तो गरम होईल. आणि आता या बिर्याणीच्या भांड्यामध्ये आपण गरम करून घेतलेला कोळसा एका छोट्या प्लेटमध्ये ठेवलेला आहे. यावर एक चमचा तूप घालून हे पटकन आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे सर्व व्यवस्थित बंद करून झालेलं आहे आणि गॅसवर ठेवलेला तवाही तोपर्यंत गरम झालेला आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, याचमुळे बिर्याणीला खूप छान फ्लेवर येतो. आणि या टोपाला व्यवस्थित पॅक करून घेण्यासाठी थोडीशी कणिक चारी बाजूने लावून घ्यायची आहे. हे काम आपल्याला अगदी झटपट करायचं आहे. तयार झालेलं पातेलं आपण या गॅसवर ठेवूयात आणि गॅस आपल्याला अगदी कमी करायचा आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं आपण यावर हे पातेलं ठेवणार आहोत. अतिशय सुंदर बिर्याणी तयार होते. तुम्ही अजूनपर्यंत जर केली नसेल तर नक्की ट्राय करा. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण बघणार आहोत. हे पहा, मस्त बिर्याणी तयार झालेली आहे आणि आता ती उघडून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकतो आपण किती सुंदर अशी ही बिर्याणी झालेली आहे. आणि जरी थोडा वेळ लागत असेल तरीही या पद्धतीची बिर्याणी नक्की प्रयत्न करा. ताटामध्ये थोडासा रस्सा, काकडी, कोशिंबीर आपण वाढून घेतलेली आहे. आणि तुम्ही बनवलेली बिर्याणी कशी झाली हे सांगायला विसरू नका. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you, bye.